नांदेडमध्ये काँग्रेसकडून रॅलीपूर्वी सभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रमुख उपस्थिती हर्षवर्धन सपकाळ, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष खासदार प्राध्यापक रवींद्र चव्हाण, खासदार शिवाजी काळगे, माननीय आमदार हनुमंत पाटील बेटमोगरेकर, माननीय महापौर अब्दुल सत्तार, एकनाथ मोरे, सुरेशदादा गायकवाड, महेश देशमुख यांच्यासह अनेक जण या रॅलीला उपस्थित होते. ही रॅली काँग्रेस पक्षाच्या कार्यालयापासून नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत काढण्यात आली. सीमेवर जवान लढत आहेत आणि शेतीच्या धुऱ्यावर शेतकरी लढत आहेत, त्यांच्यासोबत कायम काँग्रेस पक्ष आहे, असे उद्गार काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी तिरंगा रॅलीला संबोधित करताना काढले.
जय जवान जय किसान रॅलीचं आज नांदेडमध्ये आयोजन करण्यात आलेलं आहे. यापूर्वी महाराष्ट्रात 50 वेगवेगळ्या ठिकाणी अशा स्वरूपाच्या रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. सीमेवर लढणाऱ्या आमच्या लष्कराच्या संदर्भात, जवानाच्या संदर्भात आम्हाला अभिमान आहे. तर धुऱ्यावर बंधाऱ्यावर जीवनाची लढाई लढणारा पोशिंदा शेतकऱ्याच्या अनुषंगाने देखील आम्हाला तेवढाच आदर आहे. आणि आज एकीकडे एका डोळ्यात आसू तर दुसऱ्या डोळ्यात हसू अशी परिस्थिती आहे. ऑपरेशन सिंदूरबद्दल आम्ही लष्कराचं अभिनंदन करतोय, तर शेतकरी समस्या शासन स्तरावर मांडण्याकरता आज या जय हिंद जय जवान जय किसान रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यांनी भाजपचा काय इतिहास आहे तोच बघावा. जिन्नांच्या मुस्लिम लीगशी भाजपचेच जे संबंध होते हे संबंधच सांगतात आहे की भाजप आणि मुस्लिम लीग हे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. तो एकेकाळी त्यांचा बालेकिल्ला बिल्ला काय असेल, मात्र आज रोजी हा काँग्रेस यासाठी सरसावलेली आहे. आज भाजपनेच त्यांना स्वीकारलेलं नाही, त्यामुळे दिल्या घरी सुखी राहा, आम्ही आमचं काम करू. त्यांना ते कुठे आहे त्याचं नियोजन त्यांनी स्वतःच त्याचा अनुषंगाने विचार करावा.
आमची लोकसभा झाली, विधानसभा झाली, आता ही काँग्रेसच्या कार्यकर्त्याच्या मंडळाच्या निवडणुकीची बारी आहे. आपल्याला शंकानादला जर उत्तर द्यायचं असेल तर येणाऱ्या काळात सपकाळ साहेब, मी आपल्याला एवढाच विश्वास देतो, मागच्या काळात काँग्रेसचा बालेकिल्ला अबाधित होता, आजही राहील आणि भविष्यातही आमच्या या काँग्रेस कार्यकर्त्याच्या जीवावर या ठिकाणी बालेकिल्ला आमचा आम्ही शाबूत ठेवून दाखवू. स्वर्गीय वसंतरावजी चव्हाण साहेबांनी अडचणीच्या काळात लोकसभा लढवली, त्यांच्यासोबत जी मोठी मंडळी काँग्रेसची होती ती दुसऱ्या पक्षात गेली, पण या काँग्रेस कार्यकर्त्यांनी एक नव्हे दोन वेळे लोकसभा या ठिकाणची जिंकून दाखवली. आजही विधानसभेला आम्हाला पराभव झालेला असला तर आम्हाला जे मताधिक्य मिळालेलं आहे, जे मतदान प्रत्येक मतदारसंघामध्ये मिळालेलं आहे ते विसरता कामा नये. पप्पू पाटील कोंडेकर यांना 82,000 मतदार त्या ठिकाणी भोकर मतदारसंघामध्ये मिळालेला आहे. नांदेड उत्तर आणि दक्षिणचे उमेदवार फक्त 2,000 ते 2,500 मतांनी आमचे पराभूत झालेले आहे. त्याच्यामुळे काँग्रेस कमी आहे, कमजोर आहे हे कोणीही समजू नये. आणि या निमित्तानं एवढंच सांगतो, कोणी जर आमच्या अंगावर येईल तर काँग्रेस कार्यकर्ता त्याला शिंगावर घेतल्याशिवाय राहणार नाही. काँग्रेस कार्यकर्त्यांना बळ देण्यासाठी आज आपले हर्षवर्धन दादा सपकाळ या ठिकाणी आलेले आहेत. मी आपल्याला एवढंच सांगू इच्छितो की काँग्रेस काँग्रेस ही चळवळ आहे. विलासराव देशमुख साहेबांचं एक वाक्य आहे, काँग्रेस ही चळवळ आहे, ही चळवळ कधी न संपणारी आहे. त्याच्यामुळे कुणी आले गेली तरी काँग्रेस कधी संपू शकत नाही. म्हणून हर्षवर्धन दादा सपकाळ साहेबांनी आमच्या विनंतीला मान देऊन आज या ठिकाणी नांदेडमध्ये आले. आमच्या काँग्रेस कार्यकर्त्यांचं मनोबल वाढण्यासाठी निश्चितच दादा आपली ही उपस्थिती खूप आमच्यासाठी महत्वाची होती. काही जणांनी टीका केली की प्रदेश अध्यक्षाला बोलून या ठिकाणी यांना रॅली घ्यावं लागत आहे. पण मला विचारायचं आहे की बाबा तुम्हाला महापालिकेचा रणशिंग फुकायला केंद्राचा गृहमंत्री जर बोलावं लागत असेल तर या ठिकाणी आम्हाला काँग्रेस कार्यकर्त्याला बळ द्यायला प्रदेशाध्यक्ष का नको? महापालिकेचा रणशिंग फुकायला शंखानादच्या माध्यमातून त्यांनी अमित शहा साहेबांना बोलवलं, पण आम्ही या ठिकाणी काँग्रेस कार्यकर्त्याला बळ देण्यासाठी प्रदेशाध्यक्ष महोदयाला विनंती केली, ते आलेले आहे. मी आपला अधिकचा वेळ घेणार नाही. आज आपण मोठ्या संख्येने या महातिरंगा रॅलीला उपस्थित झालात, त्याबद्दल मी सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो. विशेषतः इथं जे महाराष्ट्र बटालियन आहे, NCC असेल, सेकंड ऑफिसर आमचे भोसीकर सुनील कुमार असतील, हवालदार आमचे सोनकांबळे राहुलजी असतील, हवालदार मोहनसिंग यादव असतील, यांच्याही विशेष आभार मानतो. आणि परत एकदा या ठिकाणी सर्वांचे आभार व्यक्त करून एक आपल्याला विनंती करतो, आपली ही देशाची आणि काँग्रेसची महत्वाची ही या ठिकाणी महातिरंगा रॅली आपण आयोजित केलेली आहे. आज आपल्याला जर काँग्रेस जर म्हणून आपल्याला सिद्ध करायचं असेल तर मला सांगायचं आहे, कलेक्टर ऑफिस पर्यंत आपली रॅली जाणार आहे. पाऊस जरी आलं तर आपले पाय डगमगता कामा नये, एवढी या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो.